प्रणाम, प्रणाम, प्रणाम. मित्रांनो, मी ऑफ the record गोष्टी तर तुमच्याशी नेहमीच शेअर करत असतो. विशेष म्हणजे बडे नेते, कार्यकर्ते सुद्धा, पत्रकार, संपादक, असं माझा एक मोठा एक नेटवर्क आहे. तर त्यांच्याशी पण मी चर्चा, गप्पा करतो आणि थोडं काही वेळेला आपल्याला अशी भूमिका घ्यायला लागते की बाबा मला एखादी गोष्ट समजावून सांगा, असं सांगावं लागतं आणि मग ते काही धागेदोरे असे आपल्याला उलगडतात. आता आजचा जो विषय आहे ना, तो कुणी आता या माहोलमध्ये घेणार नाही, पण मी तो आज घेतो एवढ्या करता की ती सत्यस्थिती आहे, परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे आणि भारतीय जनता पक्षाच्याच नाही तर त्यांच्या सहकारी पक्षांच्या देखील नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ही भावना, विचार, असा अंतप्रवाह चालू आहे. काय झालं माहिती आहे की मी आधीचं एक उदाहरण घेऊ, तुम्हाला सांगू की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत अचानकपणे भारतीय जनता पक्षाला 132 जागा मिळाल्या आणि एकूणही आपली जी महायुती होती त्यांनाही अफाट जागा मिळाल्या. पण महाआघाडी महायुतीमध्ये बीजेपीला म्हणजे काहीच्या काहीच मिळाल्या. तुम्हाला असं वाटलं असेल की वाव, सगळे आनंदात असतील, सगळे सुखात असतील, सगळे मजेत असतील, अरे क्या बात है, क्या बात है, भारतीय जनता पक्षाला 132 मिळाल्या, आणखीन काय विक्रम करायचे आहेत? खुश? नाही, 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 नाही. त्या काळामध्ये मी अर्थातच नावं घेऊ का? नावं घेऊ? नावं नाही घेतली तर मग मजा नाही, पण नावं घेतली तर ते बिचारे अडचणीत येतील. पण ठीक आहे, हा मानवी स्वभाव आहे. त्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या मानवी स्वभावाला अनुसरून आहेत. राजकारणामध्ये कोणाच्याही मनात असा विचार येऊ शकतो, त्यामुळे ते फार मोठं औचित्यभंग मी करतोय असं मला हा तुमच्या पुढे शेअर करून ऑफ the record गोष्ट. पण 132 जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या हे काही एकनाथ शिंदेना आपल्या भल्याचं आहे असं वाटलं नाही. ते खुश नाही झाले, उलट त्यांची चिंता वाढली. इतकं दांडगं बहुमत मिळाल्यामुळे त्यांची चिंता वाढली, अजितदादांची पण वाढली.
अशी अपेक्षा नव्हती की भारतीय जनता पक्षाला एवढ्या जागा मिळतील. आणि खरं सांगायचं तर एवढ्या जागा मिळू नयेत अशी इच्छा मित्रांनो भाजपच्याही अनेक नेत्या कार्यकर्त्यांची होती, खरंच होती. त्यांनाही धक्का बसला, अरे बाप रे, एवढ्या जागा मिळाल्या म्हणजे आता आपलं काही खरं नाही. काय पहिली प्रतिक्रिया होती एकनाथजींची होती, अजितदादाची होती, भाजपतल्या बहुतेक नेत्यांची होती. एक तर पहिला फटका भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात, मी बिहारचं बोलतो, त्याचा परिणाम बोलतो मी, माझा मूळ विषय त्याच्यावर येतो मी, पण पहिला फटका बसला तो एकनाथ शिंदेना बसला. जर भाजपला एवढ्या जागा मिळाल्या नसत्या आणि थोडं तुल्यबळ राहिलं असतं आणि असंही झालं असतं की आहे म्हणजे 145ला आपल्याकडे महाराष्ट्रात मेजॉरिटी आहे, तर 140, 42, 43 पर्यंत आले आहेत, एक 2-4 अपक्ष घेतलेत आणि सत्ता आली आहे. तर अमित शहांनी एकनाथजींना सांगितलं होतं, एकनाथजींनीच मला स्वतः सांगितलं होतं की अमित शहांनी सांगितलंय की तुम्हालाच करणार मुख्यमंत्री, आणि काय बदल होण्याचं कारण नव्हतं. अनलेस हे असं राक्षसी <laughs> किंवा राक्षसी म्हणत नाही मी त्याला, आता प्रचंड म्हणूया आपण, आपले मित्र आहेत म्हणून, बहुमत मिळाल्यामुळे भारतीय जनता पक्षाअंतर्गत एक दबाव निर्माण झाला की अरे एवढ्या सीट मिळाल्यावर का म्हणून आपण द्यायचं एकनाथजींना, 5 वर्ष त्यांची पुरी का करायची, काही गरज नाही आपल्याला, आपण करू शकतो, त्यांची गरज पण नाही आपल्याला, पण ठीक आहे आपण बरोबर राहू, पण आपल्याला व्हायला पाहिजे. फडणवीसांचा अजिबात विचार अमित शहांच्या मनात नव्हता करायचा, पण या परिस्थितीमध्ये त्यांची लॉबी सगळ्यात प्रबळ असल्यामुळे त्यांना करावं लागलं. भारतीय जनता पक्षाचे नेते देखील थोडे अपसेट झाले मनातून. याचं कारण असं आहे की काही किंमतच उरली नाही. एवढं बहुमत असल्यानंतर कुठल्या आमदाराची, खासदाराची, नेत्याची, त्याच्या संघटनेची कोणाचीच किंमत नाही, कोणावाचून अडत नाही, होय की नाही? आणि फडणवीसांचा तो स्वभाव आहे, मोदींचा आहे तसा, की माझं कोणावाचून अडत नाही आणि मी कोणाला मस्का लावायला जाणार नाही, आणि मी माझ्या पद्धतीने माझ्या एका हस्तिदंती मनोऱ्यात म्हणायचं का नाही बघू आपण, पण एका स्वतंत्र माझ्या बेटावर आहे. फडणवीस बेटावर असतात एका, त्या बेटाभोवती पाणी असतं, ते वेगवेगळ्या प्रकारचं असतं, त्यांचे ग्रह, अग्रह, विग्रह, पूर्वग्रह त्याचं असतं, प्रशासकीय यंत्रणांचं असतं, त्यांचे काही चेले चपाटे खास किचन कॅबिनेटमध्ये असतात, त्यांचंही असतं. तेही याला भेटा, याला भेटू नका, याला महत्त्व देऊ नका, याला कशाला हे करता, याच्या कार्यक्रमाला कशाला जातात वगैरे बरंच करत असतात. पण बहुमत एवढं मिळाल्यानंतर कोणाची गरज नाही ही भावना फार वाईट.
याच्यात सगळ्यात जास्त कोण मरतात माहिती आहे? कार्यकर्ते. दोन गोष्टी होतात. एक तर महाराष्ट्रामध्ये वाईट गोष्ट अशी आहे की काँग्रेसमधून, राष्ट्रवादीमधून एवढे लोक आलेत की त्यांची सोय लावणं हाच प्रमुख उद्योग आहे. भारतीय कार्यकर्त्यांना टेकन फॉर ग्रँटेड करतात. कुठे जातात, कुठे जाणार? आणि आता तर आम्ही इतके सत्तारूढ आहोत की बाहेरचे आत येत आहेत, आतले कसे बाहेर जाणार? नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांची किंमत शून्य झाली. दुसरी एक गोष्ट मित्रांनो अशी झाली की आता यापुढे ना, हा मी नाही असं आमचा जितेंद्र म्हणा किंवा संजय म्हणतात, तर पण मी नाही म्हणणार की EVM किंवा मतचोरी वगैरे हे आरोप मी नाही करणार. पण एक गोष्ट नक्की आहे की एवढं प्रचंड बहुमत हे संघटनेतून ऑर्गॅनिकली जनरेट झालेलं नाही. मी थोडं सावधपणे बोलतोय कारण आपले मित्र आहेत म्हणून. पण ऑर्गॅनिकली आता आपल्या सोशल मीडियामध्ये हा एक प्रकार खूप चाललेला की तुम्हाला ऑफर येतात, तुम्हाला फोन येतो किंवा मेसेज येतो की तुम्ही जर 15,000 रुपये दिलेत तर तुम्हाला आम्ही 1 लाख व्ह्यूज मिळवून देऊ तुमच्या व्हिडिओला. तुम्ही जर आम्हाला 3 लाख दिलेत तर आम्ही तुम्हाला 1 लाख सबस्क्रायबर मिळवून देऊ. घेतात बरेचसे लोक. आता गुगल थोडंसं स्कॅनिंग करताय त्याचं, पण घेतात. आपल्याला असं वाटतं अरे बाप रे, हे फिल्मस्टार वगैरे तर करोडोत घेतात. हो, करोडोत घेतात. म्हणजे तुम्हाला असं वाटतं अरे 1 कोटी लोकांनी पाहिला, अमुक मिलियन लोकांनी पाहिला, तर ते परचेस्ड असतात व्ह्यूज आणि सबस्क्रायबर सुद्धा. अनेकदा व्ह्यूज तर असतातच असतात बऱ्याच वेळा, बऱ्याच वेळा. पण काही लोक इन्सिस्ट करतात की नाही, मी माझ्या ऑर्गॅनिक ग्रोथवरच अवलंबून आहे. म्हणजे मला जेवढे मिळायचे आहेत ना तेवढे मिळते. मी सुद्धा असं प्रमोशन बिमोशनच्या भानगडीत पडत नाही. मला ज्या काही लोकांनी बघावंसं वाटतं त्यांना तर मी स्वतःच पाठवतो. बाकीच्यांनी बघितले आनंद आहे, नाही बघितले त्यांची मर्जी, आपण काय सक्ती करणार. पण ही ऑर्गॅनिक ग्रोथ जी आहे ना, त्याचा आपल्याला अभिमान वाटतो सोशल मीडियात सुद्धा किंवा कुठेही आपण स्वतः केलेल्या कष्टातून निर्माण केलेल्या गोष्टीचा अभिमान वाटतो. पण ही कुठून तरी जनरेट होतीये अज्ञात ठिकाणाहून. ही भावना जशी विरोधी पक्षांना नामोहरम करते, डिमोरलाइज करते, त्यांच्या कार्यकर्त्यांना करते, त्यांनाही कळत नाही की हे आले कुठून. भारतीय जनता पक्षाचे नेते कार्यकर्ते एकमेकाला विचारत होते, आमच्यासारख्या पत्रकारांना विचारत होते, खरंच एवढं यश आम्हाला अपेक्षित होतं, हे कुठून आलं? बरं, ते संजय किंवा जितेंद्रसारखं म्हणू शकत नाही की हे मत चोरी आहे, EVM, पूर्वी EVM होता, आता ते EVM प्रकरण मागे पडलं, आता मतचोरी, असं नाही म्हणू शकत ना, आपलाच पक्ष आहे. पण त्यांनाही असं वाटतं की या सगळ्या प्रोसेसमध्ये दिल्लीवाले, मुंबईवाले काहीतरी असं एक यंत्रणा राबवतात. ती कशी राबवतात, काय राबवतात आपल्यालाही माहिती नाही, पण आपल्या डोळ्या देखत मॅनिप्युलेट होतं काहीतरी आणि इतकं येतं की मग आमची किंमत काय, कार्यकर्त्यांची गरज काय, ते बूथ ना अमुक आणि तमुक वगैरे कशाला, बूथ प्रमुख, अमुक प्रमुख, पन्ना प्रमुख, हे सगळं निकामी झालं ना. कार्यकर्त्यांचा आपण काहीतरी करतोय हा विश्वासच जातो आणि मग आपण काही केलं पाहिजे असंही वाटेन असं होतं. करतील ना ते मॅनेज, आपण केलं काय नाही केलं काय. दुसरी गोष्ट, त्यांना किंमत उरलेली नसते, त्यामुळे ते फ्रस्ट्रेटेड असतात. बाहेरून आलेले लोक सगळं घेऊन जातात हे दिसतं. आणि मुख्य नेतृत्व उन्मत्त होतं हे खरंच आहे. असा ज्या वेळेला आता बिहारमध्ये जो विजय मिळाला त्याचे परिणाम काय होतील त्याची चर्चा चालू आहे, पण दुष्परिणाम हे होणार आहेत की भारतीय जनता पक्षाचं जे केडर आहे, इव्हन RSS, ते डिमोरलाइज होणार की आपल्याला आपली यांना गरजच नाही आहे. हे डायरेक्ट काही करू शकतात, हे डायरेक्ट काही करू शकतात. यांच्याकडे असे मॅजिक वँड आहेत, जादूच्या कांड्या आहेत की ते किती वर नेऊन ठेवू शकतात. त्यामुळे आणि सगळी पदं गेली हो, आणि काही आवाज उठवायची सोय नाही. कुणी आवाज उठवला की त्याला असं मेलेल्या उंदरासारखं फेकून देणार. आता महाराष्ट्रात काय, बिहारमध्ये काय, देशात काय, कोण बीजेपी कार्यकर्ता जो आहे त्याची किंमत शून्य. काही ठराविक हिरो, बाकी सगळे झिरो. आणि त्यांना दिसतंय की मी माझ्या परिसरात जे काम केलं त्याच्यामधून मला ठीक आहे 500 मतं मिळायला पाहिजे होती, एवढं काम मी केलं, ऑर्गॅनिकली 500 मतं माझी होती, ठीक आहे, माझा उमेदवार टफ फाईट झाली असती, पण ठीक आहे माझी 500 होती. माझ्याच मतदारसंघात 5000 मतं मिळत आहेत. त्या 4,500 स्रोत मला कळत नाहीये, आली कुठून, कसला माहोल बनला. बरं, असा माहोल काही बनला असं नाही, उलट विरोधी माहोलच विरोधी पक्षांनी चांगला तयार केला होता. मग आले कुठून? ते EVMचं नाव नाही घेत, ते मतचोरीचं नाव नाही घेत, ते काही काय काय बोलूही शकत नाही. पण त्यांनाही एक आत्मविश्वास जातो की आमच्या वाचून पक्षाचं काही अडत नाही, आणि खरंच अडत नाही. आणि याच्यामुळे दिल्लीमध्ये मोदी हे या सगळ्या लोकशाही माध्यमातूनच एक प्रकारची त्यांची दहशत निर्माण होते, त्यांची एक हुकुमशाही शब्द आवडणार नाही काही लोकांना, पण होते. महाराष्ट्रात फडणवीस कशाला कोणाला किंमत देत आहे? केवळ एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार मराठा आहेत, त्यांच्या मागे मराठा माणसं आहेत म्हणून त्यांना सांभाळता येत नाही. नाहीतर हे असे विजय जर मिळाले तर पहिला बळी एकनाथ आणि अजितदादांचा गेलाच असता. किंवा आताही अजितदादांच्या आणि यांच्या डोक्यावर टांगती तलवार ते ठेवतात.
एकूण मला असं चित्र दिसतंय की एवढं बहुमत नाही मिळालं पाहिजे, नाही मिळालं. थोडं कसं आहे बघा, जेव्हा सत्ता डावाडोल असते ना तेव्हा लोकांची कामं होतात, लोकांची कामं होतात. आता केंद्र सरकारमध्ये ठीक आहे, 400 पार न गेल्यामुळे घटना दुरुस्तीच्या संदर्भात काही झालं नसेल, पण तरी देखील कामं बरीच झाली. इतकं निर्णायक बहुमत नाही मिळायला पाहिजे होतं. बिहारमध्ये पण नाही आणि महाराष्ट्रात पण नाही. आता त्याचे दुष्परिणाम भाजपही भोगणार, शिंदेही भोगणार, अजितदादाही भोगणार, त्यांचे पक्षही भोगणार. हा एक वेगळा विचार मी तुमच्यापुढे ठेवतोय, बघा कसं वाटतं. धन्यवाद.